Stand by.
चालेल का? चालेल? अं, सर, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा आणि अर्थात आभार यात्रा जरी असली तर दौऱ्याला वेगळं महत्व त्यांनी ऑपरेशन टायगर, म्हणजे मला वाटतं पंधरा वीस दिवसांपूर्वी तुम्ही काही पक्षप्रवेश करून त्याची कोकणातून सुरुवात केला, तर पुढचा मोठा टप्पा दिसतोय. कोण कोण पदाधिकारी असतील आणि प्रवेश अं, कशासाठीचे?
आजचा प्रवेशाचा कार्यक्रम नक्कीच आहे, परंतु त्याच्या अगोदर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शिवसेनेचे मुख्य नेते हे आमच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी मताची विनंती करण्यासाठी जिल्ह्यामध्ये आलेले होते. आज प्रमुख कार्यक्रम आहे की जे भरभरून आम्हाला यश या कोकण पट्ट्यामध्ये दिलं आहे, ते तीन जिल्ह्यामध्ये पंधरापैकी चौदा जागा या महायुतीच्या निवडून आल्या. तर त्या मतदारांचे आभार मानण्यासाठी सर्वप्रथम शिंदेसाहेब रत्नागिरीमध्ये येत आहेत आणि त्याच दौऱ्यामध्ये अनेकांचा उबाठामधनं प्रवेश होतोय. त्याच्यामध्ये माजी आमदार सुभाष बने आहेत, त्याच्यानंतर माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष रोहन बने आहेत, माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राजेंद्र महाडिक आहेत, माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष रचना महाडिक आहेत, अनेक माजी सभापती आहेत, बाळसेठ जाधव आहेत माजी जिल्हा परिषदेचे सदस्य, जिल्हा प्रमुख विलास चाळके आहेत. तर मला असं वाटतं की हा दुसरा टप्पा आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये देखील अनेक जिल्ह्यातली लोकं युबीटीमधली पक्षामध्ये प्रवेश करतायत. काँग्रेस पक्षामधली देखील काही नेते मंडळी भविष्यामध्ये शिवसेने शिवसेनेमध्ये प्रवेश करतील असं चित्र आहे. परंतु याच्यामध्ये हे टायगर ऑपरेशन किंवा ऑपरेशन टायगर याच्यापेक्षा शिंदे साहेबांनी अडीच वर्ष प्रामाणिकपणानं मुख्यमंत्री म्हणून जे काम केलंय आणि विशेषतः वंदनीय बाळासाहेबांचा विचार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालणारी शिवसेनाच पुढे घेऊन जाऊ शकते हे ज्यावेळी युबीटीच्या लक्षात आलं त्यावेळी उशिरा का होईना परंतु शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारण्याची तयारी महाराष्ट्रातल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे आणि त्याचं यश हे संपूर्ण एकनाथ शिंदे साहेबांचं आहे, श्रेय एकनाथ शिंदे साहेबांचं आहे.
असं
त्या अनुषंगाने आज बरी मोठी लिस्ट या ठिकाणी तुम्हाला ती काल काढली जाईल.
आहे ना लिस्ट आता आहे बघा एवढी मोठी आहे, दाखवू द्या.
लिस्ट एकदा
आता आपण ती लिस्ट वाचत जर बसलो तर तोपर्यंत शिंदे साहेब एक वाजता लँड होतील. बघा एवढी मोठी लिस्ट आहे
सर, तरी साधारण किती संख्या?
संकेत आता लिस्ट मध्ये
आणि हे सगळे पदाधिकारी आहेत. हे सगळे पदाधिकारी आहेत, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, ग्रामपंचायतीचे सरपंच. आता एकूण माझ्याकडे जी यादी आहे, अजून त्याच्यामध्ये यादी अपडेट व्हायची आहे, एकशे एक्केचाळीस पदाधिकाऱ्यांची यादी आत्ता माझ्याकडे आहे आणि याच्यामध्ये अजून वीस बावीस प्रमुख पदाधिकारी ॲड होतील.
सर, एक महत्वाचा मुद्दा आहे म्हणजे पक्षवाढीसाठीचे सगळे प्रयत्न प्रत्येक पक्ष.
करतोय, पण त्यामुळे चर्चा होती निवडणुकांची. म्हणजे मला वाटतं यापूर्वी देखील तुम्ही कमेंट केलेली आहात, पण आता भाजप जे आहे मुंबई महानगरपालिका सोळा स्वबळावरती लढणार आहे, त्यांनी तसे आदेश दिलेले आहेत. पण शिंदे साहेब मात्र कुठेतरी महायुतीमध्ये निवडणुका व्हाव्यात अशा प्रयत्न.
नाही, मला नाही असं वाटत की भाजपनं मुंबई महानगरपालिका स्वबळावर लढणार आहे अशा पद्धतीचं कुठं सांगितलेलं आहे. शेवटी पार्टीमध्ये आम्ही चर्चा करत असताना स्वतःच्या पार्टीची ताकद वाढली पाहिजे, पक्षाची ताकद वाढली पाहिजे, म्हणून स्वबळावर जरी वेळ आली तरी लढलं पाहिजे ही भूमिका घेत असतो. परंतु शिंदे साहेबांची भूमिका महायुतीनंच निवडणुका लढवायची आहे आणि मुंबई महानगरपालिकेवर भगवा फड फडकवायची आहे. आम्ही आता तालुक्यामध्ये म्हणजे बंड्या शेठ असतील, बाबू माप असतील, आम्ही सगळे ज्यावेळी बसतो, राजापूरमध्ये किरण भैया असतील, आम्ही प्रत्येकजण असंच सांगतो की आम्हाला महायुतीनं लढायचं आहे. त्याच्यामुळं महायुतीनं लढायचं हे निश्चित आहे, परंतु स्वतःचा पक्ष बांधत असताना, स्वतःची संघटना वाढवत असताना आम्ही स्वबळावर देखील लढू शकतो हे कार्यकर्त्यांचा जोश वाढवण्यासाठी, त्यांच्यामध्ये ऊर्जा येण्यासाठी सांगावं लागतं.
पण या याच प्रश्नाला अनुषंगिक की सदस्य नोंदणीच्या याच्याखाली भाजप अशा पद्धतीने चाचपणी करते का राज्यामध्ये?
हा प्रत्येक पक्षाचा प्रश्न आहे ना. भाजपानं सदस्य नोंदणीच्या वेळी स्वबळाची चाचपणी करणं, महायुतीची चाचपणी करणं, शेवटी पक्ष आहे, पक्ष प्रत्येकाला चालवायचा आहे. आता काल जसं एकनाथ शिंदे साहेब नाशिकमध्ये होते, नाशिकमध्ये काही प्रवेश झाले, त्याच्या अगोदर जालनामध्ये होते, जालनामध्ये प्रवेश झाले, नांदेडमध्ये होते, नांदेडमध्ये प्रवेश झाले, आज रत्नागिरीमध्ये आहेत, रत्नागिरीमध्ये प्रवेश होत आहेत. भविष्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातले काही माजी आमदार युबीटी सोडून शिवसेनेमध्ये येत आहेत. असं काय नसतं, प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याची म्हणजे जबाबदारी असते आणि ते त्याचं कर्तव्य आहे ना. प्रत्येकाची पार्टी प्रत्येकाने वाढवणं ही कार्यकर्त्याची जबाबदारी आहे, त्याच्यामध्ये त्यांना कसं आपण दोष देणार?
Bhaskar Jadhav असं म्हणाले की Uddhav Thackeray सेनेमध्ये मला क्षमतेप्रमाणे काम करायला मिळत नाही, माझं दुर्दैव आहे. आणि दर दरवेळेला माझा दुर्दैवच माझ्या कार्यपद्धतीमध्ये आड येतोय.
नाही, त्यांनी त्यांची वैयक्तिक मांडलेली भूमिका आहे, त्यांच्या ह्या टिप्पणीवर मी बोलणं योग्य नाही. परंतु मी अनेक वेळा असं सांगितलेलं आहे की Bhaskar Jadhav हे विधिमंडळातील सिनियर आमदार आहेत, त्यांचं संघटन कौशल्य आहे, ते महाराष्ट्र फिरू शकतात, त्यांनी मंत्री म्हणून काम केलंय, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्रदेशाध्यक्ष म्हणून काम केलंय. आणि मी अनेक वेळा असं प्रामाणिकपणानं सांगितलं की अशा व्यक्तीचं मार्गदर्शन भविष्यामध्ये आम्हाला जर मिळणार असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू. शेवटी त्यांनी काय विचार करावा, काय नाही करावा हा वैयक्तिक त्यांचा प्रश्न आहे ना, परंतु ते सिनियर आहेत आणि एक मात्र नक्की आहे, त्यांचा जो आवाका आहे, त्यांची जी भाषणशैली आहे, त्यांचं जे वक्तृत्व आहे, त्याच्यानंतर त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे, त्याचा नक्कीच उपयोग करून घ्यायला काही लोक कमी पडले असतील.
म्हणजे म्हणजे Uddhav Thackeray सेनेमध्ये.
नाराज आहे.
त्यांना विचारलं पाहिजे ना.
त्यांचा एखादा सूर बघता असं वाटतं.
नाही, त्यांच्या सुरात सूर मी मिसळणार नाही, पण ते नाराज असतील तर ते स्वतः सांगतील. पण माझं तर त्यांचा जो अभ्यास आहे, मी पण पंचवीस वर्षात राजकारणामध्ये काम करतोय, पाच वेळा आमदार झालेलो आहे, त्याच्यामुळे त्यांचं नेतृत्व हे खरोखरच संघटन कौशल्याचं आहे. ते एखाद्या पक्षाची बाजू चांगल्या पद्धतीनं मांडू शकतात. आता तशा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा उपयोग करून घेतला नाही हे पक्षाचं दुर्दैव आहे, भास्कर जाधवांचं नाही.
तर त्या.